नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी ती दुकानात आलेली असते. त्याच वेळेस आता राया म्हणू लागतो, मॅडम किती उशीर केला, तुमच्या घरचा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला का? तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, तुला कसं कळलं आमच्या घरी पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे? म्हणजे जय सर बोलत होते ना ते अगदी बरोबर आहे, हे सगळं तूच केलं आहे ना? तेव्हा आता राया म्हणू लागतो, ए आपण त्या घोरपड्यासारखं नाही आहे, पाठीमागनं वार करत नाही आपण, जे काय असेल ना ते समोरासमोरनं वार करतो, आपल्याला जे काय करायचं आहे ना ते खुल्लाम खुल्ला करत असतो हं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो माहिती आहे तुझं खुल्लाम खुल्ला, काल कशा गुपचूप सह्या घेतल्या ना ते कळलंय, पण हे बघ राया, तुला एक गोष्ट सांगते हं, तू जरी माझ्याकडून त्या पेपरवरती सह्या घेतल्या असतील ना तरी या दुकानाची मालकीण मीच आहे आणि मीच राहणार आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, ठीक आहे मालकीनबाई, तुम्ही मालकीन मी नोकर, मग तर चालेल ना, पण मला या दुकानातून बाहेर काढू शकत नाही तुम्ही हां. तेव्हा आता लगेच मंजिरी म्हणू लागते, हो नोकरच आहे तू, आयता चालला मालक व्हायला. तर इकडे आता जय बाहेर निघाले असताना शशिकला त्याला भेटते आणि म्हणू लागते, अरे बापरे तुम्ही पाणी वाहताय का? तुम्हाला एक गंमत सांगू का? खरंच सांगू का? तेव्हा आता जय म्हणू लागतो, हे बघ जास्त तोंड चालवायची गरज नाही, काय बोलायचं आहे ते पटकन बोल. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, खरं तर पाणी गेलं नाही, मी घालवलंय. तेव्हा आता जय तिच्याकडे बघू लागतो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, तुम्हाला वाईट वाटतंय का? खरंच त्यांना त्रास होतोय, वाईट वाटतंय का? करू का चालू पाणी? तेव्हा जय म्हणू लागतो, नाही राहू दे थोड्या वेळ, बरं आहे, थोडे हाल सोसू दे, म्हणजे थोडे हाल सोसले ना की मी येईलच फुंकर मारायला, मग चालू करूया पाणी. तेव्हा शशिकला म्हणू लागते, वा वा मस्त, आता काय मज्जाच घेते मी त्यांची. तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, पण यावेळेसचं भाडं मिळालं नाही आहे, पन्नास हजार रुपये या महिन्याचं लगेच मिळालं पाहिजे, मी निघतोय आता, आणि हो मी सांगितल्याशिवाय पाणी चालू करायचं नाही, असे म्हणून जय आता तिथून निघून जातो. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, काय माणूस आहे हा, थोड्या वेळ ह्या पारड्यात थोड्या वेळ त्या पारड्यात, नेमकं आहे कुणाच्या बाजूने, काय करायचं आपल्याला, जाऊ दे आता तर आपल्याला पोलिसांनीच सांगितलंय पाणी चालू करायचं नाही, त्यामुळे चला आता निवांतमध्ये चालू करता येईल, असे म्हणून शशिकला आतमध्ये निघून जाते. तर इकडे दुकानात मंजिरी आता राधाला म्हणत असते, राधा चल बरं पटकन आपण ना सगळं दुकान सजवून घेऊया आता. तेव्हा राया म्हणू लागतो, मॅडम एक विचारू का, दुकान कशासाठी सजवायचं हे सगळं कशासाठी? तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, तुला काही कळतं का, श्रावण मास आलाय आता, सगळे सण चालू होतील, मग सणाला असं दुकान कसं सजवलेलं पाहिजे की नाही, म्हणून सजवायचे. अगं राधा पण दाराला लावायचं तोरण आणायचं विसरले का मी, जा बरं तू घेऊन येते का, मी पैसे देते. आता मंजिरी लगेच टेबलजवळ पैसे घ्यायला जाते, तेच रायामध्ये येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अये काय मध्ये मध्ये येतो सारखा? तेव्हा राया म्हणू लागतो, मॅडम तुम्हीच मध्ये मध्ये करताय हं?
तेव्हा आता राधाला पैसे देऊन राधा लगेच तोरण आणायला जाते. तर मंजिरी आता सगळ्या माळा लावत असते. त्याच वेळेस आता मंजिरीचे मोकळे केस असल्यामुळे ते उडतात आणि रायाच्या हातातील कड्यामध्ये गुंततात. तेव्हा राया म्हणू लागतो, अहो मॅडम, अहो मॅडम इकडे बघा की हे काय झालंय. तेव्हा मंजिरी म्हण मात्र बघत नाही आणि म्हणू लागते, हे बघ राया, तू लय डोकं खाल्लंय आता, त्यामुळे ना तू काय काहीही बोलू नको, गुपचूप काम कर आता, नाहीतर आहे ना खूप डोक्याला ताप केलाय तू, एक शब्दही बोलायचा नाही. आता मात्र राया म्हणत असतो, अहो मॅडम इकडे बघा की, बघा तरी काय झालंय नेमकं. पण मात्र मंजिरी पाठीमागे वळतच नाही, त्याचं काही ऐकतच नाही. त्याच वेळेस आता फुलांच्या माळा लावून होताच मंजिरी पाठीमागे वळाल्यानंतर लगेच ती रायाच्या मिठीत पडते. आता तिचे केस रायाच्या हातात गुंडाळलेले असतात. आता मात्र राया ते केस काढू लागतो. मंजिरी आणि राया दोघेही एकमेकांकडे बघत असतात. आता मात्र केस काढून होताच लगेच राया मनाशीच म्हणू लागतो, किती वेळचं सांगत होतो या मिस फायरला केस अडकले अडकले, पण काही ऐकून घ्यायला तयारच होत नाही. तेव्हा आता मंजिरी त्याच्यावरती भडकते आणि म्हणू लागते, ए राया, केस गुंतले होते तुला सांगता येत नव्हतं का, सांगता येत नव्हतं की किती ओढले माझे केस. तेव्हा राया म्हणू लागतो, अहो मॅडम किती वेळचं ओरडतोय मी, अहो मॅडम मागे वळून बघा काय झालंय काय झालंय. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, असं सांगतं का कोणी, नीट नाही सांगता येत का. तेव्हा राया म्हणू लागतो, आता काय नाचून सांगू का, कसं सांगायचं. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, तुला जमतं ना सगळं चांगलं, दुकानात नाही का आलेले गिराईक कसे पळवायचे हे कळतं ना, समजतं ना, मग तसंच सांगायचं ना नीट व्यवस्थित. हे बघ राया, तू इथून निघून जा बरं बाहेर, तू इथे असला ना माझ्या डोक्याला खूप ताप होतो. तेव्हा राया म्हणू लागतो, पण मॅडम मी कुठे जाऊ. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, कुठेही जा, जा जाऊन बाहेर जाऊन ना जी गिराईक पळवली ना ती घेऊन ये. तेव्हा राया म्हणू लागतो, काय कशी घेऊन यायची. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कशी घेऊन यायची म्हणजे हाणायचं मारायचं धमकी द्यायची आणि मग घेऊन यायचं, एवढं जमतं ना तुला. अरे चार माणसांशी बोल, त्यांना आपल्या चादरीबद्दल सांग, एखादी जाहिरात कर, ॲडव्हर्टाईज कर, पोस्टर दे, किंवा मग असं कर, एखादा भोंगाच लाव आणि भोंग्याला सगळ्या गावभर हिंडून सांग, हो की नाही. आता मात्र राया खरंच विचार करू लागतो. डिपिकलला लगेच फोन लावतो आणि म्हणतो, डिपिकल पटकन भोंगा घेऊन ये. आता डिपिकल आणि डंकी ही भोंगा घेऊन आलेले असतात. तेव्हा आता राया दुकानाच्या बाहेर भोंगा लावून सर्वांना म्हणत असतो, लहान असो मोठा असो कोणीही असो, फक्त उमा चादर, उमा चादरीचा विजय असो, असा आता तो घोषणा देऊ लागतो. आता मात्र राधा म्हणू लागते, मॅडम हे सगळं काय आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय बाई काय झालं या रायाला ना समजतच नाही, मी आपली सहज चेष्टावरी म्हटलं की भोंगा लाव आणि हा खरंच भोंगा घेऊन आला. आता मात्र लगेच डिफिकल नाचू लागतो आणि म्हणू लागतो, ब्रदर की सिस्टर उमा चादर आणि सिस्टर की मदर उमा चादर, मंजिरीचा आदर उमा चादर, असे म्हणून आता तिघेही जोरजोरात नाचत असतात. आता मात्र मंजिरी येते आणि म्हणते, राया काय करतोय तू. त्याच वेळेस एक माणूस येतो आणि म्हणतो, अरे कशाला आरडाओरडा करतोय रे, किती आवाज करतोय, जरा गप्प बैस, इथे माझ्या कानाला त्रास होतोय. तेव्हा राया म्हणतो, काय तुझ्या कानाला कसा त्रास होतो? म्हणजे हे बघ, भोंगा आमचा, दुकान आमचं, चादरी आमच्या आणि आवाज पण आमचा, मग तुला का त्रास होतोय? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, सांगितलेले समजत नाही का, माझ्या कानाला त्रास होतोय. आता लगेच राया म्हणू लागतो, थांब, कुठे त्रास होतोय मला सांग बरं, असे म्हणून जोरदार दिशी दोन कानाखाली ओढतो. त्याच वेळेस मंजिरी येते आणि म्हणते, अरे राया काय करतोय तू, तुला समजतं का? ओ काका सॉरी हा, खरंच त्याच्या वतीने मी फा माफी मागते, असे आता मंजिरी म्हणू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, सॉरी हा काका, सॉरी, चुकलं माझं. आता ना जे झालं ना ते सगळं चंद्रभागेला जाऊन वाहून द्या, मग सगळं विसरून जा, सॉरी, मी माफी मागतो हा, पण आमची चादर घ्या ना हो काका. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, आधी मारायचं आणि मग चादर घ्यायला लावायची, नकोय मला तुमची चादर, असे म्हणून काका निघून जातात. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, गेलं हे पण गिराईक गेलं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तू इथनं निघ बरं, लगेच इथनं निघ, माझ्या डोळ्यासमोर उभाच राहू नको. आता लगेच राया दीपिकाला डंकीला म्हणू लागतो, अरे मिस फायर खूपच भडकली ना. तेव्हा आता लगेच दीपिकाला म्हणू लागतो, हो मिस फायरने लईच फायरिंग केली आज राया भाऊवर. तेव्हा राया म्हणू लागतो, काय करणार, तिच्या घरी तो पाण्याचा प्रॉब्लेम झाला आहे आणि तिला वाटतंय तो मीच केलाय. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, काय याला काय अर्थ आहे? तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, बरं चला घरी आपण बघूया काय प्रॉब्लेम येते, चला बरं. आता लगेच राया उमा चादरीची जाहिरात करत करत मंजिरीच्या घरी निघालेला असतो. तर इकडे नाना हॉलमध्ये बसलेले असतात. तर त्याच वेळेस आता लगेच धर्मासेठ तिथे येतो आणि म्हणतो, ए शिरीष, शिरीष सरदेशमुख कुठे आहे तू, कुठे लपून बसलाय, बाहेर आहे. आता मात्र लगेच शशिकला पडद्याआडून डोकावून बघते आणि म्हणू लागते, वा या प्रवीणने तर मस्त काम केले. म्हणजे शशिकलानेच त्याला इथे बोलावलेलं असतं. ती आदल्या दिवशी त्याला भेटायला गेलेली असते आणि म्हणू लागते, तुमच्याकडे अजून एखादा गाळा आहे का विक म्हणजे भाड्याने देण्यासाठी? तेव्हा आता धर्माशेठ म्हणू लागतो, हो. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, किती भाडं घेता? तेव्हा आता लगेच धर्माशेठ सांगू लागतो, तीस हजार रुपये. मग लगेच शशिकला म्हणू लागते, मग मंजिरी म्हणजे आमचे भाऊजी नाना यांच्याकडून का कमी भाडं घेता तुम्ही? तेव्हा लगेच धर्माशेठ म्हणू लागतो, कसं आहे ना, मार्केटमध्ये त्यांचं दुकान चालत नाही ना, म्हणून कमी भाडं घेतो, पण तुम्हाला ना या रेटमध्येच घ्यावं लागेल हं, तीस हजाराच्या. तेव्हा आता शशिकला म्हणू लागते, हो किती तुम्ही मागे राहिलात, मार्केटमध्ये सध्या काय चालू आहे माहिती आहे का तुम्हाला? किती पैसे कमवतायत आमचे भाऊजी, खूप धंदा होतोय त्यांचा, बायकोचे चाळीस हजार देऊन कानातले सोडवले. मग बघा दुकानात नवीन माल भरलाय, तुम्हाला दिसत नाही का, कधी जात नाही का तुम्ही? सगळं काही व्यवस्थित चालू आहे, खूप धंदा चालू आहे आणि तुम्हाला फसवता येते. आता मात्र इथे शशिकलाने धर्माशेठला भडकावून नानांकडे यायला भाग पाडलेलं असतं. आता मात्र धर्माशेठ आल्या आल्या नानांची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए शिरीष सरदेशमुख मला फसवतो, तुझा एवढा धंदा चालतो तरी मला भाडं देत नाही, कमी भाडं देतो तू, तुला सोडणार नाही हा, असे म्हणून आता लगेच जोरदार दिशी नानांना मारणार.
त्याच वेळेस आता लगेच पाठीमागनं राया येतो आणि धर्माशेठचा हात पकडतो. आता मात्र जीजी रुजिदा खूप घाबरलेले असतात. तेव्हा लगेच रायाला बघता शशिकला म्हणू लागते, अरे बापरे, हा राया का कलमडला इकडे? हा राया आला म्हणजे आता सगळा खेळ झाला. कशाला आला असेल इकडे? एवढा अपमान होतो तरी दरवेळेस इकडेच येतो. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, धर्माशेठ काय चालू आहे तुमचं? अहो कशाला हात उगारताय त्यांच्यावरती, त्यांचं वय बघा. तेव्हा धर्माशेठ म्हणू लागतो, ए राया तू का मध्ये पडतो इकडे, तू कशाला आलाय आमच्यामध्ये? तेव्हा हे राया म्हणू लागतो, हे बघा मी यांचा नोकर आहे आणि हे माझे मालक आहेत. मग आता मालक मालक संकटात असल्यानंतर नोकर येणार की नाही तुम्हीच सांगा बरं. असे म्हणून आता लगेच राया धर्माशेठचा हात खाली टाकतो आणि म्हणू लागतो, हे बघा हात उचलायचा नाही आहे आणि जर उचलला तर हाच हातात हात दुसऱ्या हातात देईल. तेव्हा आता लगेच धर्माशेठ म्हणू लागतो, ए राया तू माझ्या नादाला लागू नको हं. हे बघ आमचं चालू आहे ना जे ते बरोबर आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अहो धर्माशेठ तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, तुम्हाला कोणीतरी चुकीची माहिती दिली. तेव्हा लगेच धर्माशेठ म्हणू लागतो, नाही तुमच्या दुकानाचा जास्त धंदा होतोय असं ऐकायला आलंय आणि कानातले सोडले बायकोचे, खोटे का ते कानातले, सोन्याचेच आहे ना, मग मला का फसवताय तुम्ही, मला लगेचच्या लगेच वाढवून भाडं हवं या. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हे बघा मी तुम्हाला हिशोबाची वही दाखवतो आणि त्यात जर खरंच आमचा फायदा होत असेल तर देऊन की आम्ही वाढवून भाडं, आणि नसेल होत तर मग पहिल्यासारखंच द्यावं लागेल आम्हाला भाडं, आम्हालाही काहीतरी राहिलं पाहिजे ना हो धर्मासेठ. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा धर्मासेठ जे काही बोलायचं आहे ना ते व्यवस्थित तोंडाने बोलायचं, हात उचलायची गरज नाही. मला कसं आहे ना आमच्या मॅडम मंजिरी मॅडम नाही का त्यांनीच सांगितलं समोरच्याशी आदराने बोलायचं, त्याने जरी डोळे वट्टारून बघितले ना तरी आपण हात पुढे करून त्याचं थोबाड फोडायचं नाही आहे, आपण हात पुढे करून त्याची माफी मागायची आणि व्यवस्थितपणे बोलायचं. त्यामुळे तुम्ही पण नीट बोलायचं हो की नाही. आता मात्र लगेच धर्मासेठ म्हणू लागतो, ठीक आहे मला उद्याच्या उद्या हिशोबाची वही दाखवा आणि जर हिशोब जास्त निघाला तर मला वाढवून पैसे हवेत हा, असे म्हणून धर्माशेठ निघून जातो. त्याच वेळेस आता रायाही तिथून निघालेला असतो. तेव्हा जीजी म्हणू लागते, ए थांब रे, तू कशाला आला होता इकडे, काय करतो तू आमच्या घरी? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा भोंगा, मॅडमनी सांगितलं की उमा सोलापुरी चादरीची जाहिरात कर म्हणून सकाळपासून ओरडू ओरडू सांगतोय हो, घसा खूप सुकलाय, पाणी मिळेल का मला एक ग्लास? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, हो हो मिळेल. आता नाना लगेच एक ग्लास पाणी घेऊन येतात, म्हणजे तिथेच ठेवलेलं असतं जारमधील पाणी घेऊन येतात. तेव्हा आता राया म्हणू लागतो, अरे बापरे फिल्टर पाणी खूप मस्त हा, भारी पाणी पिता तुम्ही. तेव्हा जीजी म्हणू लागते, आम्हाला काही हौस नाही आली आणि आमच्याकडे एवढी पण श्रीमंती नाही आहे फिल्टर पाणी पिण्याचं, पण काय करणार आमच्या घरातलं पाणी गेलं आहे ना. तेव्हा आता राया लगेच म्हणू लागतो, काय पाणी गेलं आहे तुमच्या घरातलं? मग लगेच जीजी म्हणू लागते, हो ना समजलं ना तुला, मग निघित ना चल जा. तेव्हा आता लगेच राया उमा सोदा सोलापुरी चादरी असं ओरडायला लागतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, ए निघ इथनं, इथे नको ओरडू, जा बरं बाहेर पटकन. आता मात्र इकडे मंजिरी जयला फोन करते. तर आता जय इथे चहाच्या टपरीवरती बसलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जय सर माझं एक काम होतं, तेवढं कराल का? तेव्हा जय म्हणतो, हो हो बोल ना मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय झालं, पाण्याचं काही कळलं का? तेव्हा आता लगेच जय म्हणू लागतो, हो मी तिथेच चौकशी करण्यासाठी आलो आहे. अगं पण अख्ख्या पंढरपुरामध्ये कुणाचंही पाणी गेलेलं नाही आहे, कोणीतरी मुद्दाम करतं हे हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय पण कोण करेल असं? तेव्हा जय म्हणू लागतो, तू काळजी करू नको मंजिरी, मी शोधून काढेल आणि संध्याकाळपर्यंत येईल पाणी, आणि तू टेन्शन घेऊ नको, जो कोणी असेल ना त्याला मी शोधून काढेल, चालन माझं काम चालू, मी ठेवू का? असे म्हणून फोन ठेवतो. त्याच वेळ वेळेस हवालदार साहेब म्हणू लागतात, कोण होतं जय सर, काय झालंय, काय प्रॉब्लेम आहे का? तेव्हा जय म्हणू लागतो, आता हिच्या घरचं पाणी गेलंय त्याला मी काय करू, मी काय हिच्या घरचं पाणी जाऊन चालू करू का, जाऊ दे. तर आता नाना इकडे जीजीला म्हणू लागतात, धर्माशेठला कोणी असं सांगितलं असेल आपल्या दुकानाचा जास्त धंदा होतोय, नाही नाही चुकीची माहिती दिली त्यांना कोणीतरी, मी फोन करून बघतो मंजिरीला, किती हिशोब निघतोय ते बघू आणि मग ठरवू किती पैसे द्यायचे ते, असे म्हणून नाना मंजिरीला फोन करतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हा बोला ना नाना. तेव्हा नाना म्हणू लागतात, मंजिरी येताना हिशोबाची वही घेऊन येशील का? आता मात्र जीजी हळूच खुणावून सांगते, तिला सांगू नका धर्माशेठ आला होता म्हणून. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कशासाठी हवी नाना हिशोबाची वही? तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं खूप दिवसापासून दुकानात नाही आलो ना, म्हणून म्हटलं हिशोब बघून घ्यावं, आणशील ना येताने? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो. आता फोन ठेवताच मंजिरी म्हणू लागते, रे बापरे, नानांनी हिशोबाची वही मागितली, एवढ्यात तर खूप धंदा चाललाच नाही आहे आणि मागे जे काही घडलं, फुकट चादरे गेल्या, सगळा तोटा झालेला आहे, आता काय करू मी, कशी दाखवू हिशोबाची वही? आणि हा हिशोब बघितला तर नाना तर खूपच खचून जातील, काय करू मी? तेव्हा राधा म्हणू लागते, मॅडम काय करायचं आहे मग आता? त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, राया आता मंजिरीला म्हणत असतो, मिस फायर माझा ऐक, तू तुझ्या वडिलांना दाखवू नको ती हिशोबाची वही, नाहीतर मग हिशोब वाढून दाखव. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय नानांशी खोटं बोलू मी? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो त्यांच्या तब्येतीसाठी तुला त्यांच्याशी खोटं बोलावंच लागेल, हिशोब वाढवून सांग. आता मात्र इकडे पोलीस स्टेशनमध्ये धर्माशेठला जयने बोलावले असतं आणि आता लगेच जय धर्माशेठला म्हणू लागतो, भाडं वाढवून घेण्याची काय बी गरज नाही आहे, मी तुला डबल भाडं देतो, आत्ताच्या आत्ता त्यांच्या दुकानाला टाळं लावायचा. आता धर्माशेठ येऊन मंजिरीच्या दुकानाला टाळं लावतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, असं नका करू, आमचं सगळं पोटपाणी या दुकानावरती आहे. तेव्हा धर्माशेठ म्हणू लागतो, मला डबल पैसे दे लगेच मग. तेव्हा आता लगेच पाठीमागनं राय येतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तुला माफी मागण्याची काय बी गरज नाही. आता मिस फायरची मदत राया कशी करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.